शिवसेना ठाकरे गटाचे खासदार निवडणूक आयोगाच्या भेटीला गेले. निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करण्यासाठी गेलेल्या खासदारांना भेट द्यायला आयोगानं नकार दिला. महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आणि मतदार यादी सुधारणेसंदर्भात भेट मागितल्याची माहिती आहे. मात्र आयोगाचे अधिकारी भेटत नसल्यानं ठाकरे गटाच्या खासदारांचा संताप झाला. सध्या मतचोरीचा मुद्दा जोरदार गाजतोय आणि राज्यामध्ये विरोधकांनी विशेषतः मतचोरीचा मुद्दा हा उचलून धरलेला आहे. मतदार याद्या सदोष आहेत, त्यामुळे त्याच्यात सुधारणा झाल्याशिवाय निवडणूक घेऊ नये अशी मागणी वारंवार विरोधक करतायत. आज शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार निवडणूक आयोगाच्या भेटीला गेले असता निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना भेट नाकारलेली आहे आणि त्यामुळे या सर्व खासदारांचा संताप झाला. शिवाजी काळे आपल्याला अपडेट देत आहेत. शिवाजी, नेमकं काय घडलं? निवडणूक आयोगाकडनं असा प्रतिसाद का मिळालेला आहे?
आज सकाळपासूनच शिवसेना ठाकरे गटाचे खासदार जे आहेत निवडणूक आयोगाची भेट मागत आहेत, मात्र त्यांना भेट मिळालेली नाहीये. आणि त्यांनी सकाळपासून संपर्क केला यासाठी आणि अरविंद सावंत हे दिल्लीत आलेले करून भेटीसाठी आलेले आहेत. आज त्यांनी निवडणूक आयोगामध्ये गेले, त्यांना आज सोडण्यात आलं. आज सोडण्यात आल्यानंतर त्यांनी भेट मागितली, प्रत्यक्ष भेटायचं आहे त्यांना. त्यांनी सांगण्यात आलं की आम्हाला लिखित तुमचं कळवा, मात्र या खासदारांचं म्हणणं आहे की आम्हाला तुमच्याशी लिखित नाही तर थेट संवाद साधायचा आहे. त्यांना आज का घेण्यात आलं?
अगदी शिवाजी, काही तांत्रिक अडचणीमुळे तुमचा आवाज पोहोचत नाहीये. मात्र एक गोष्ट नक्की की ही भेट नाकारल्यामुळे ठाकरे गटाचे खासदार काहीसे नाराज झालेले आहेत, त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. शिवाजी, धन्यवाद या माहितीबद्दल. पुढची बातमी, राज आणि उद्धव ठाकरे यांनी वोट जिहाद समर्थक बनू नये असं आशिष शेलारांनी टीका केली आहे. तर दुबार मतदार यादीमधली मुस्लिम नावं दिसली नाहीत का असा प्रश्नही शेलारांनी केलाय. दरम्यान शेलारांच्या टीकेवर ठाकरेंनी पलटवार केलाय. हिंदू मुस्लिम करण्याचा भाजपचा केविलवाणा प्रयत्न आहे. शेलारांनी याद्या दाखवल्या, आमच्या आरोपांना किंमत नसेल तर शेलारांच्या माहितीची तरी दखल घ्या असा टोलाही उद्धव ठाकरेंनी लगावलाय. हवेत तीर फेकणं बंद करावं, आमच्याकडे मुस्लिम मतदार नाहीत असं म्हणत नाना पटोलेंनी सुद्धा शेलारांवर निशाणा साधलाय.